नमस्कार मित्रांनो, PARIKSHA MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील संपूर्ण स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत. तर चला मग चालू करू. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, सन दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्र शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी किती टक्के आरक्षण लागू केले होते? ऑप्शन आहेत तीस टक्के, तेहतीस टक्के, पन्नास टक्के, सदोतीस टक्के. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, पन्नास टक्के आरक्षण लागू केले होते. पुढचा प्रश्न, क वर्ग नगरपालिका किती लोकसंख्येसाठी स्थापन केली जाते? ऑप्शन आहेत पन्नास हजार, एक लाख, पंच्याहत्तर हजार आणि यापैकी नाही. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, यापैकी नाही. पुढचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या शहरात महानगरपालिका नाही? ऑप्शन आहेत उल्हासनगर, परभणी, मालेगाव आणि जालना. या चार ऑप्शनपैकी मित्रांनो योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, जालना या शहरात महानगरपालिका नाही. पुढचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रात एकूण किती कटक मंडळे आहेत? ऑप्शन आहेत सात, आठ, नऊ आणि दहा. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, महाराष्ट्रात एकूण सात कटक मंडळे आहेत. पुढचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, महापौर आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, विभागीय आयुक्त यांच्याकडे महापौर आपला राजीनामा देतात. पुढचा प्रश्न, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, छावणी बोर्ड कायदा दोन हजार सहामध्ये एकूण छावणी बोर्ड कायद्यामध्ये एकूण सुमारे कलमे किती होती? हा कायदा दोन हजार सहाचा आहे. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, तीनशे साठ एकूण कलमे होती. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, नगरपालिकेचा अर्थसंकल्प कोण तयार करतो? ऑप्शन आहेत नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, मुख्य अधिकारी आणि जिल्हाधिकारी. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, मुख्य अधिकारी हे नगरपालिकेचा अर्थसंकल्प तयार करतात. पुढचा प्रश्न, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, मराठीतील महापौर या शब्दाचे जनक खालीलपैकी कोण आहेत? ऑप्शन आहेत स्वातंत्र्यवीर सावरकर, न्यायाधीश रानडे, गजानन दिगंबर माडगुळकर आणि फिरोजशाह मेहता. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, स्वातंत्र्यवीर सावरकर हे महापौर या शब्दाचे जनक आहेत.